अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ यांच्या वर्धापन दिनानिमित्त धर्मसनकीर्तन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोटच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित धर्मसंकीर्तन कार्यक्रमाचा शुभारंभ थोर संगीत दिग्दर्शक व गायक पंडित हृदयनाथ मंगेशकर, अन्नछत्र मंडळाचे संस्थापक जन्मेजयराजे भोसले आणि प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आला. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोटच्या वर्धापन दिनानिमित्त पौर्णिमेपर्यंत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. पहिल्या दिवशी थोर दिग्दर्शक व संगीत गायक पंडित हृदयनाथ मंगेशकर यांचं गाणं झालं. यावेळी त्यांनी "उस डोंगापरी रसनवे डोंगा, आम्ही ठाकर ठाकर" अशा शेतकरी गीताने रसिक मंत्रमुग्ध झाले.
तुझा तुझी देव तुझा तुझी भाव, तुझा तुझी देव तुझा तुझी भाव, तुझा तुझी देव तुझा तुझी भाव, विठ्ठला संदेह धन्य तत्वी.
आणि आम्ही चार पाच गायक अगदी न चुकताना, मी, माझी मुलगी विभावरी आपटे आणि कोणीतरी असतं माझ्याबरोबर, आणि आम्ही आमच्या कुवतीनुसार सेवा सादर करतो. लोकांना आवडते ती. अजूनपर्यंत हातपाय चालतात म्हणून येतो इतक्या लांब, मुंबईहून येतो इतक्या लांब. तर शेवटी हा स्वामी समर्थांचा चमत्कार आहे. नवीन पिढी मानत नाही चमत्कार, पण हा चमत्कार तुम्हाला आणि मला मान्य करावा लागेल.
पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्यासह सहकलाकारांनी यामध्ये अनेक विविध गीते सादर केली आहेत.
श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ वर्धापन दिन व गुरुपौर्णिमा उत्सवाचा 30वा कार्यक्रम सुरू होत आहे. 10 दिवस एक भरगच्च चांगले रसिकासाठी मोठे कार्यक्रम आहेत. आपण सर्व रसिकांनी, स्वामी भक्तांनी याचा लाभ घ्यावा.